चला, आज आपण एका अशा मित्राची गोष्ट ऐकूया जो आपल्या सगळ्यांच्या जेवणात असतो. कधी तो vadapav बनून आपल्याला भेटतो, तर कधी कुरकुरीत फ्रेंच फ्राईज बनून. बरोबर ओळखलत, हा आहे आपला लाडका बटाटा. आज बटाटा जगात सगळीकडे मिळतो, पण खूप खूप वर्षांपूर्वी तो फक्त दक्षिण अमेरिकेतील उंच अँडीज पर्वतांमध्ये सापडायचा. पेरू आणि बोलिव्हिया या देशांमधील इंका नावाचे लोक हजारो वर्षांपासून बटाट्याची शेती करत होते. त्यांच्यासाठी बटाटा फक्त एक भाजी नव्हता, तर तो त्यांच्यासाठी सोनं किंवा खजिन्यासारखा होता. ते बटाट्याला खूप मान द्यायचे. तिथे एकाच प्रकारचे नाही, तर जांभळे, लाल, पिवळे अशा अनेक रंगांचे आणि आकारांचे बटाटे सापडायचे. टोमॅटोप्रमाणेच स्पेनचे धाडसी खलाशी बटाट्याला जहाजातून युरोपमध्ये घेऊन आले. पण युरोपमधील लोकांनी बटाट्याला पाहिले आणि ते खूप घाबरले. त्यांना बटाटा का आवडला नाही? जमिनीखाली वाढणारा. बटाटा जमिनीखाली वाढतो, त्यामुळे लोकांना तो विचित्र आणि घाणेरडा वाटायचा. विषारी झाडाचा भाऊ. बटाट्याच्या झाडाची पाने आणि फुले एका विषारी झाडासारखी दिसायची, त्यामुळे लोकांना वाटले की बटाटा खाल्ल्याने आपण आजारी पडू. काही जण तर म्हणायचे की बटाटा खाल्ल्याने कुष्ठरोगासारखे भयंकर आजार होतात. गरिबांचे अन्न. श्रीमंत लोक बटाट्याला हातही लावत नसत. ते म्हणायचे की हे फक्त जनावरांचे किंवा कैद्यांचे अन्न आहे. त्यामुळे अनेक वर्ष बटाट्याला कोणी विचारले नाही. लोक त्याला फक्त बागेत शोभेसाठी लावायचे. आता गोष्टीत एका खऱ्या हिरोची एंट्री होते. त्याचे नाव होते अँटनी ऑगस्टिन पार्मेंतियर. तो फ्रान्समध्ये एक शास्त्रज्ञ होता. एका युद्धादरम्यान त्याला शत्रूंनी पकडले आणि तुरुंगात टाकले. त्या तुरुंगात त्याला खायला फक्त आणि फक्त उकडलेले बटाटे दिले जायचे. त्याला वाटले की आता आपण आजारी पडणार किंवा मरणार. पण गंमतच झाली. बटाटे खाऊन तो आजारी पडण्याऐवजी आणखी मजबूत आणि निरोगी झाला. तेव्हा त्याच्या लक्षात आले की अरे वा, लोक उगाचच बटाट्याला घाबरतात. हे तर एक जादुई कंद आहे जे माणसाचे पोट भरू शकते. जेव्हा पार्मेंतियर तुरुंगातून सुटून फ्रान्सला परत आला, तेव्हा तिथे खूप मोठा दुष्काळ पडला होता. लोक भुकेने मरत होते. त्याने ठरवले की मी लोकांना बटाटा खायला शिकवणारच. पण लोक त्याचे ऐकायला तयार नव्हते. मग त्याने एक जबरदस्त युक्ती केली. राजा आणि राणीसाठी जेवण. त्याने फ्रान्सच्या राजा आणि राणीसाठी एक मोठी पार्टी ठेवली आणि त्या पार्टीत फक्त बटाट्यापासून बनवलेले पदार्थ ठेवले. राजा राणीला ते पदार्थ इतके आवडले की राणीने तर बटाट्याच्या झाडाचं फूल आपल्या केसात माळलं. हे पाहून बटाटा थोडा फॅशनेबल झाला.
सगळ्यात भारी युक्ती, त्याने राजाकडून एक मोठी जमीन घेतली आणि तिथे बटाट्याची शेती केली. दिवसा तो त्या शेताभोवती सैनिक उभे करायचा. लोकांना वाटायचे की अरे देवा, या शेतात नक्कीच काहीतरी खूप मौल्यवान गोष्ट आहे, म्हणूनच सैनिक पहारा देत आहेत. पण रात्री मात्र तो त्या सैनिकांना गुपचूप घरी पाठवून द्यायचा. मग काय, आजूबाजूचे उत्सुक शेतकरी रात्री लपून छपून यायचे आणि मौल्यवान बटाटे चोरून आपल्या शेतात लावायचे. पार्मेंतियरला हेच हवे होते. अशा प्रकारे लोकांच्या मनात बटाट्याबद्दलची भीती गेली आणि तो संपूर्ण फ्रान्समध्ये लोकप्रिय झाला. आता पुढच्या वेळी तुम्ही बटाट्याचा वडा किंवा फ्रेंच फ्राईज खाल तेव्हा तुम्हाला पार्मेंतियरची ही हुशार युक्ती नक्की आठवेल, बरोबर? जर तुम्हाला बटाट्याचा हा प्रवास आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक आणि कथा जीवनाची चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.